नमस्कार मित्रांनो, स्वागत करतो तुमचं माझ्या ब्लॉग्समध्ये. तर मित्रांनो, आता संध्याकाळची वेळ आहे, साधारण साडेपाच वाजलेले आहेत. आता मी फिरायला निघालो आहे मित्रांनो. आंघोळ बिंघोळ झाली, काम करून आलो, आता फिरायला निघालो. तर आता आपण तिकडे जाणार आहोत पुढे. तर पाहूया आजच्या ब्लॉग्समध्ये काय काय दिसतं. मित्रांनो, तुम्हाला तर प्रत्येक वेळेस मी नवीन काही ना काही दाखवतोच. तर मित्रांनो, त्याचप्रमाणे आज पण आपल्याला जायचं आहे आणि आपल्याला फिरायचं आहे. कुठं काय दिसतं ते पण तुम्हाला मी सगळं चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करीन मित्रांनो. तर मित्रांनो, ब्लॉग पूर्ण पाहायचा आहे मित्रांनो. चला आता आपण निघूया. जाता जाता मित्रांनो आपण पाहूया आज काम केलं तर मित्रांनो कसं काम केलेलं आहे ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. द्राक्षाच्या बागाची आज थिनिंग केली मित्रांनो. तर तुम्हाला मी दाखवतो द्राक्षाच्या बागाची थिनिंग कशी केली आहे मित्रांनो ते. हे पहा मित्रांनो, हे द्राक्षाचे झाड आहे आणि त्याला हे घड लागलेले आहेत. तर हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे थिनिंग केली आहे आम्ही आणि तुम्हाला मी जास्त चांगल्याप्रमाणे दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हे घड पहा, हा जी हे जो घड आहे त्याची थिनिंग कशी केलेली आहे मित्रांनो. तर तुम्हाला मी आता बॅक कॅमेऱ्याने दाखवतो, म्हणजे तुम्हाला जास्त चांगल्या प्रकारे समजेल. तर तुम्हाला मी आता लगेच दाखवतो. तर मित्रांनो हे पहा, अशा प्रकारे थिनिंग केली आहे. म्हणजे हा जा हा जो घड असतो तो एकदम दाट असतो आणि त्याच्यानंतर मधल्या पाकळ्या आणि जे मणी असतात ते काढायचे असतात. त्याच्यानंतर जेवढा घड चांगला मोकळा झाला तेवढी घडाची चांगली फुगवण होते आणि घड जो असतो तो चांगल्या प्रकारे मजबूत बनतो. तर अशा प्रकारे तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो, हे पहा. आणि इकडे तर मित्रांनो ह्या वर्षी थोडं रानं जे आहे ते पातळ आहेत, त्याच्यामुळं अशा प्रकारे आम्ही काम केलं आहे मित्रांनो. हे पहा, अशा प्रकारे मोकळे केलेले आहेत एकदम घड. आणि हा द्राक्षाचा बाग आहे मित्रांनो, द्राक्षे बाग. तर मित्रांनो तुम्हाला मी द्राक्षाचं कशी थिनिंग केली जाते ते तुम्हाला मी दाखवलं. तर मित्रांनो हे द्राक्षे जे आहेत ते त्याच्या कामासाठी आम्ही इकडे आलो आहोत. म्हणजे आमच्या गावापासून आम्ही किती चाळीस ते पन्नास किलोमीटर लांब आलो आहोत मित्रांनो. आणि इकडेच ज्यावेळेस हे कामाचं सीझन संपेल त्यावेळेस आम्ही घरी जाऊ आमच्या आमच्या गावाला. तर मित्रांनो हे काम करण्यासाठी आम्ही ओझे बांधून कामावर आलो आहोत मित्रांनो. तर मित्रांनो खूप काम करावं लागतं, त्याच्यानंतर दोन पैसे भेटतात. तर मित्रांनो अशा प्रकारे तुम्हाला मी हे द्राक्षाचं जे घड आहे ते तुम्हाला दाखवलं. परत एक बार मी तुम्हाला चांगल्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर मित्रांनो हे पहा, इथं थोडे चांगले तुम्हाला मोकळे दिसतील. हे पहा मित्रांनो, अशा प्रकारे एकदम चांगले घड बनवलेले आहेत. कात्रीने काटून काटून ते मणी खाली पाडून आणि हे शेपमध्ये घड बनवले जातात. त्याच्यानंतर हे मणी जे असतात ते चांगल्या प्रकारे फुगतात आणि त्याच्यानंतर त्याला गोडवा येतो आणि मग द्राक्षे एकदम चांगले लागतात. तर अशा प्रकारे मी तुम्हाला दाखवली आणि माहिती देण्याचा प्रयत्न केला मित्रांनो. त्याच्यानंतर आपण पुढे आता जाऊ, थोडं आपल्याला काय दिसतं ते आपण पाहूया मित्रांनो. त्याच्यानंतर मित्रांनो आपण आता आलो आहोत थोड्या मोकळ्या वातावरणामध्ये. तुम्हाला मी असं त्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करतो. तर हे पहा मित्रांनो, असं नेचर आहे आणि इकडं हे एक वावर आहे आणि ते पण वावर आता तयार केलेलं आहे. हे पहा, त्याच्यामध्ये पण आता काही ना काही पेरले जाईल. तर मित्रांनो अशा प्रकारे संध्याकाळची वेळ आहे आणि खूप चांगलं वातावरण आहे, खूप छान वाटतं मित्रांनो, एकदम मस्तपैकी. तुम्हाला मी आता मागच्या कॅमेऱ्याने दाखवतो आणि कसं काय नेचर दिसतं ते तुम्हाला मी दाखवतो मित्रांनो. तर हे पहा मित्रांनो, हे वावर तुम्हाला मी सांगितलं होतं ते तयार केलेलं आहे. याच्यामध्ये आता भाजीपाला कोणता तरी बी पेरून द्यायची याच्यामध्ये. आणि हे पहा इकडे वालखड म्हणजे घेवडा आहे. घेवड्याचं आता चांगल्या पद्धतीने रोपं झालेले आहेत आणि खूप चांगलं टवटवीत दिसतात मित्रांनो, खूप छान. आणि त्याच्यानंतर इकडे मक्का बिका आहे. आणि हे पहा मित्रांनो, पक्षी पण मस्तपैकी जातात त्याच्या त्याच्या ठिकाणी मित्रांनो. हे पहा पक्षी कसे दिसतात जाता जाता, खूप छान. तर मित्रांनो हे पहा इकडे मका बिका आहे, मस्तपैकी वालेला आहे, तो पण आता काढण्याच्याच बेतावर येईल. आणि त्याच्यानंतर हे इकडे पहा संध्याकाळचं वातावरण आहे आणि सूर्य मावळला पण आहे, थोडं तांबडं फुटलेलं दिसतंय तुम्हाला. हे पहा याच्यामध्ये अशा प्रकारे. आणि हे पहा पक्षी जातात वसायला आणि त्यांचा गोंगाट पण थोडा चालू आहे मित्रांनो. संध्याकाळच्या वेळेस पण पक्ष्यांचा गोंगाट होतोच. आणि त्याच्यानंतर ह्या झऱ्याला आपल्याला यायचं आहे मित्रांनो. तुम्हाला एक खेकड्याचा व्हिडिओ दाखवायचा आहे आणि खेकडी कशा प्रकारे आता बिळामध्ये असतात त्या पण तुम्हाला दाखवायचं आहे. तर मित्रांनो पाहूया एखाद्या ब्लॉग्समध्ये काढून आपण खेकड कुठे राहते, म्हणजे खेकड को खेकडीचे बीळ कसं राहतं आणि कुठपर्यंत ती किती खोलपर्यंत राहते ते पण तुम्हाला दाखवायचं आहे. तो एक ब्लॉग शूट होईलच, आपल्या चॅनलवर येईलच तो व्हिडिओ. आणि त्याच्यानंतर हे पहा मित्रांनो, गंतुरीचे फुलं जे आहेत ते कसे एकदम मस्तपैकी फुललेले आहेत आणि खूप छान वाटतं मित्रांनो. हे पहा.
एकदम मस्तपैकी. हे पहा मित्रांनो, मस्तपैकी फुलं जे आहेत ते फुललेले आहेत एकदम, हे पाहू शकता तुम्ही. आणि याचे फळं जे आहेत ते पण निळेगार आहेत. म्हणजे हे पहा, हे पिकल्यावर काही लोक खातात, काही नाही खात. तर हे तुम्हाला मी आता दाखवतो पिकल्यावर कसे दिसतात ते. तर एखादं असेलच इकडं, तुम्हाला मी दाखवतो. तर पिकलेले तर नाही दिसत, पण पाहूया, एक दिसतं मित्रांनो इथं. तर हे पहा, एक काळा आहे. हे पिकल्यावर काळं होतं मित्रांनो एकदम, याचा रंग जो असतो तो काळा होतो. तर अशा प्रकारे हे गणतुरीचे फळं आहेत. तर मित्रांनो, आजचा ब्लॉग कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. एकदम मस्तपैकी सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले व्हिडिओ चांगले तुम्हाला पाहायला भेटतील मित्रांनो. तर मित्रांनो, आजच्या ब्लॉग्समध्ये एवढंच. जय हिंद, वंदे मातरम.